ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रामपूर विद्यालयात विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापनाबाबत मार्गदर्शन, रेस्क्यू टीम सदस्य रोशन कुंभार यांनी दिले धडे. आपत्ती कधी येईल हे सांगता येत नाही, पण तिचा सामना करण्याची तयारी असणं हेच खरे आपले आपत्ती व्यवस्थापन होय. योग्य वेळेवर त्वरित प्रतिसाद दिल्यास मोठ्या हानीपासून बचाव करता येतो, असे प्रतिपादन जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाचे रेस्क्यू टीमचे सदस्य रोशन कुंभार यांनी केलं. ते बागिलगे रामपूर विद्यालय, रामपूर, तालुका चंदगड येथे आयोजित आपत्ती व्यवस्थापन मार्गदर्शन कार्यक्रमात विद्यार्थ्यांशी संवाद साधत होते.
यावेळी त्यांनी भूकंप, आगीची घटना, पूरस्थिती, रस्ता अपघात अशा विविध प्रसंगांमध्ये कसे शांत राहावे, मदत कशी मागवावी आणि स्वतःसह इतरांचे प्राण कसे वाचवावेत याबाबत प्रत्यक्ष दाखले देत मार्गदर्शन केलं. शाळा ही आपत्तीच्या वेळी प्राथमिक प्रतिसाद देणाऱ्या तरुण नागरिकांची पहिली शाळा आहे. विद्यार्थ्यांनी केवळ माहिती घेऊ नये, तर ती प्रत्यक्ष वापरात आणावी, असा संदेश त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक TV Patil हे होते. प्रास्ताविक MN Shivangekar यांनी केलं, तर सूत्रसंचालन राजेंद्र शिवनगेकर यांनी केले. याप्रसंगी शिक्षक AB Naikwadi, VD Patil, SV Yadav, SK Benke उपस्थित होते. आभार PS Magdum यांनी मानलं. शेवटी विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष सरावाच्या माध्यमातून प्राथमिक उपचार, सुरक्षित स्थलांतर व बचाव प्रक्रियेचा अनुभव घेतला. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.